नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. रशियामध्ये आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल गेलेले होते. ते पुतीनना भेटले आणि त्याच दरम्यान साधारण मला वाटतं त्याच दिवशी अमेरिकेचे विटकॉफ सुद्धा तिथे भेटायला गेले होते. विटकॉफ हे ट्रम्प यांनी नेमलेले खास दूत आहेत, जे मध्यपूर्वेमध्ये काय काय घडामोडी होत आहेत त्याच्यावर जसं लक्ष ठेवतात तसंच युक्रेनच्या संदर्भाने रशियाशी किंवा अन्य देशांशी जी काही सल्लामसलत करायची असेल त्याच्यासाठी विटकॉफ जात असतात. तेव्हा विटकॉफ हे ट्रम्प यांचे खास दूत आहेत. ते रशियामध्ये भेटले पुतीनना आणि बोलणी काय झाली असतील कल्पना नाही, परंतु ती झाल्यानंतर कदाचित पुतीन यांनी नकार दिला असणार आहे युक्रेनमध्ये शस्त्रसंधी करण्यासाठी, किंवा त्यांनी ज्या अटी घातल्या त्या अटी शिथिल करायला त्यांनी नकार दिला असेल. ते झाल्यानंतर ट्रम्प यांनी ते ट्विट केलं की भारतावरती मी 50% कर लादतो आहे, कारण ते काय रशियाकडून तेल घेतायत आणि त्याच्यामुळे ते सगळं वॉर मशीन जे आहे त्याला रसद पुरवायचं काम भारत करतंय. हा जो आरोप आला तो विटकॉफ यांच्या भेटीनंतर आला आणि मग नंतर चक्र सगळी फिरायला लागली आणि आपले अजित डोवल राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मॉस्कोमध्ये गेले. म्हणजे एक डायरेक्शन क्लिअर झाली, लक्षात घ्या की डोवल तिथे गेले, त्याच्यानंतर जयशंकर जाणार आहेत. ताबडतोबीने भराभर बातम्या येत चालल्या की मोदी चीनला जाणार आहेत शांघाय कॉपरेशनच्या मीटिंगसाठी. त्यानंतर दुसरी आली की याच महिन्यामध्ये पुतीन भारताला भेट देणार आहेत. याच्यावरही मी व्हिडिओ केला की पुतीन यांना भारतामध्ये अटक होण्याचं भय आता उरलेलं नाहीये. आतापर्यंत भय होतं असं नाहीये, परंतु जे काही युनोचे एक प्रघात आहे, रीतिरिवाज आहे, त्यानुसार भारत आणि स्वतः पुतीन सुद्धा वेगवेगळ्या देशात जाणं टाळत होते, परंतु आता ते निर्धास्तपणे भारतात येत आहेत, ही फार मोठे संकेत देणारी गोष्ट आहे. यानंतर मी म्हटलं होतं नेत्यानाहू सुद्धा भारतात यायला निघालेले आहेत आणि जपानचे सुद्धा पंतप्रधान हे भारतात येणार आहेत. हे सगळं कधी होणार आहे तर 31 ऑगस्टच्या आधी, म्हणजे पुतीन यांच्या भेटीच्या आधी हे सगळं होणार आहे. नेतान्याहूंनी तर मला वाटतं तिथे विटकॉफ यांची भेट झाली, मग ट्रम्प यांचं ट्विट आलं, ते अर्थातच आपली रात्र असते तेव्हा त्यांची तिथे सकाळ असते, त्याच्यामुळे ट्विट्स आपल्याला आपल्या मध्यरात्री आल्यासारखी वाटतात. तो भाग सोडून दिला तरी सुद्धा त्यानंतर भारतामध्ये प्रचंड मोठी खळबळ माजणार ही गोष्ट अगदी स्पष्ट झाल्यानंतर नेतान्याहू यांनी भारताचे राजदूत इस्रायलमध्ये आहेत त्यांना बोलावून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि ताबडतोबीने आपला मनोदय कळवला की मला भारतामध्ये जायचं आहे. अर्थात नेतान्याहू हे मोदींचे मित्र आहेत, त्याच्यामुळे त्यांची भारत भेट जी आहे ती अगोदर ठरवलेली जरी नसली तरी देखील त्यांचं स्वागत होणार याच्यामध्ये काही वाद नाही. तर नेतान्याहू मुळात भारतामध्ये काय येत आहेत हा सर्वात मोठा एक संकेत आहे. म्हणजे आपण असं बघितलं की अनेक जण सांगतायत की प्रथम ट्रम्प यांनी अंबानींच्या तर्फे मोदींपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला यश आलं नाही. मोदींनी किंबहुना मूळ अंबानींनीच सांगितलं की मी ह्याच्यामध्ये पडणार नाही म्हणून, आणि हे झाल्यानंतर मग आता मोदींचे दुसरे मित्र जे आहेत ते इस्रायलचे नेतान्याहू हे भारतामध्ये येऊ घातलेले आहेत आणि जपानचे सुद्धा. जपान हा एक प्रकारचा मांडलिक देश आहे, अगदीच पाकिस्तान सारखी त्यांची परिस्थिती नाहीये, पण तरी सुद्धा त्यांना ज्याला आपण म्हणतो ना की निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते अतिशय मर्यादित आहे जपानसाठी. निर्णय कशाबद्दलचे? परराष्ट्र धोरणाबद्दलचे, संरक्षण धोरणाबद्दलचे. अगदी आर्थिक धोरणावरती सुद्धा अमेरिकेने आपला शिक्कामोर्तब केलाय त्या प्लाझा अकॉर्ड मधून आणि जपानची अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प करून टाकलेली होती. तर अशा प्रकारे ही मांडलिक देश जे आहे, इस्रायल तर असं म्हटलं जातं की ती अमेरिकेची प्रतिकृतीच आहे. अमेरिकेला मध्य पूर्वेमध्ये जे जे धोरण राबवायचं असेल ते ते इस्रायलच्या हस्ते राबवतात, कारण इस्रायल हा मध्य पूर्वेवर लक्ष ठेवायला त्यांनी नेमलेला एक पोलीस आहे असं एक वर्णन त्याचं केलं जातं. त्या नेतान्याहू इथे येत आहेत आणि ते या पार्श्वभूमीवर येत आहेत, त्याचा स्पष्ट अर्थ असा आहे की मोदींशी या बाबतीमध्ये चर्चा करण्यासाठी म्हणून नेतान्याहू येत आहेत, ही गोष्ट अगदी स्पष्ट झालेली आहे. म्हणजेच भारतावरती दबाव येईल आणि भारत आपल्याला कॉन्टॅक्ट करेल ही आशा एकदा मावळल्यानंतर ट्रम्प यांचा कदाचित धीर सुटला असेल. त्यांनी अंबानींतर्फे प्रयत्न केलेले दिसतात, अदानींतर्फे तर करू शकत नाहीत कारण अदानींना दुखवून ठेवलेलं आहे. अंबानींनी सुद्धा फारसं काही लक्ष घातलं नाही ह्याच्यामध्ये आणि ते अतिशय नॅचरल आहे. म्हणजे एक तर ते भारतीय आहेत आणि शिवाय तुमचा भरोसा काय हा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे ज्या पद्धतीत घटना घडतायत. मग आता नेत्यानाहूंना मध्यस्थी करण्यासाठी ट्रम्प पाठवतायत, ही गोष्ट मोठी आहे. आणि खुद्द नेतान्याहू यांच्यासाठी सुद्धा या घटना ज्या आहेत त्या अतिशय खोलवर अशा प्रभाव पाडणाऱ्या आहेत. म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये ट्रम्प सत्तेवर आल्यानंतरच सगळं, आधी थोडंफार आधी आपण म्हणू सिरियामध्ये जे काय झालं त्यावेळेला तर त्या जोलानीला हाताशी धरून तुर्कस्तानच्या मदतीने सिरियामधून असद यांचं सगळं अस्तित्व नाकारलं गेलं, जवळजवळ त्यांना रशियामध्ये पळून जावं लागलं. त्यानंतर इराणवर मोठे हल्ले झाले. अशा तऱ्हेने मध्यपूर्वेमध्ये जे सगळे बदल घडून आले ते त्याचा एक मोठा तंबू जो होता त्याचा एक मोठा खांब हा नेतान्याहू होते. आणि जर का आता भारत हा रशियाला जवळ जात असेल, चीनला जवळ जात असेल, तर त्याचाच अर्थ तो इराणलाही जवळ जातो आहे. तुम्ही बघितलं असेल, इराणने सुद्धा ट्विट करून सांगितलं की भारताला असं स्वातंत्र्य असायला पाहिजे, आमच्यावरती असे आर्थिक निर्बंध आणि त्याची गळचेपी आम्ही अनेक वर्ष भोगलेली आहे. हे जे ट्विट आलं इराणचं भारताच्या सपोर्टमध्ये ते महत्वाचं ट्विट. आणि नेतान्याहूंना कुठच्याही परिस्थितीमध्ये भारत इराण बरोबर गेलेला आज परवडण्यासारखा नाही. हा इस्रायलचा एक स्वतंत्र वैयक्तिक स्वार्थ म्हणू एक देशाच्या पातळीवरचा. तेव्हा केवळ युक्रेन युद्ध नाही तर याही बाबतीमध्ये भारताने आपलं वजन जे आहे, भारत हा काउंटरवेट होता, म्हणजे दोघांनाही बॅलन्समध्ये ठेवणारं वजन जे होतं ते भारत होतं, आणि त्याला तुम्ही लात मारून मारून हाकललेला आहे. आणि हे सगळं कशासाठी, तर मी म्हटलं त्याप्रमाणे विटकॉफ तिथून निघाले, याचाच अर्थ असा की हेतू स्पष्ट होतो ट्रम्प यांचा की भारताने आपलं वजन वापरून पुतीन यांना नमवावं आणि युक्रेनमध्ये युद्धबंदी करण्यासाठी आम्हाला मदत करा. तुम्हाला मदत करायलाही हरकत नाही, पण तुमच्या सगळ्या टर्म्स पुतीन मान्य करणार आणि मग तुम्ही मोठे प्रसन्न वदनाने तिथे येणार आणि सह्या करणार, हे शक्य नसतं. कारण गेली 4 वर्ष रणभूमीमध्ये पराक्रम पुतीनच्या सैन्याने गाजवलाय आणि त्यांनी आपलं रक्त सांडून ती भूमी परत मिळवलेली आहे. ही कुठची भूमी आहे? जिथे ही भूमी युक्रेनच्या ताब्यात होती ही वस्तुस्थिती आहे, पण तिथे रशियन भाषा बोलणारी प्रजा आहे आणि तुमच्या झेलेन्स्कींच्या सरकारने घटनेमध्ये दुरुस्ती करून रशियन भाषा हद्दपार केली आणि युक्रेनी भाषा त्यांच्यावर लादली गेली, हे वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ती जनता जी आहे ती त्या सरकारपासून भावनेने दूर गेलेली होती, मनाने दूर गेलेली होती, ती आज खुश आहे. त्यांना रशियन भाषा त्यांच्यासाठी मोठा विषय आहे. बेळगाव कारवारमध्ये जसे मराठी माणसांना कानडीची सक्ती केलेली आवडत नाही, तसंच ते तिकडे आहे.
आणि ती कायद्याने सक्ती केली जात होती. तेव्हा ते सगळे जे रिजन डिनायपर नदीच्या पूर्वेकडचा सगळा जो भाग आहे तो आज रशियाने जिंकून घेतला असेल तर ते तो भाग सोडायला आज तयार नाहीये. आणि हे कटू सत्य जे आहे ते या पाश्चात्यांच्या गळी उतरायला काही बघत नाहीये. तेव्हा त्याच्यात मोदींनी मध्यस्थी करायला पाहिजे. तुम्ही तेल खरेदी करा, काही करा, कसंही करा, प्रश्न त्याचा नाहीये. तुम्ही पुतीनला तयार करा युद्धबंदीसाठी, आणि भारत ते करायला तयार नाहीये, कारण तो विवाद जो आहे तो आमच्यातला नाहीच आहे. आमच्या मते हे जे युद्धाचं कारण आहे, युद्धाची कुमकुमी तुम्ही तयार केली, नेटोची धमकी तुम्ही दिलीत पुतीनना, आणि म्हणून युद्धाला सुरुवात झाली. आता रडत भारताकडे येण्यात काय अर्थ आहे? आणि भारताकडे यायचं असेल तर भारताचा अंतिम शब्द मानायची दोन्ही बाजूंची तयारी आहे का? ती नसेल तर भारताने आपला शब्द उगाचच हवेत विरून जाण्यासाठी वाया घालवता येणार नाही. मोदींची भूमिका स्पष्ट आहे, न्याय्य आहे आणि कुठल्याही तिराहीत ज्याला म्हणून निपक्षपाती माणसाला ती समजण्यासारखी आहे. ती ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनाला समजत नाही ही बाब वेगळी आहे. आणि या टर्म नंतर मग ट्रम्प यांनी ते 50% टेरिफचं घोषणा केली, ही वस्तुस्थिती आता विसरता येत नाही. दुसरी बाब अशी की मी म्हटलं त्याप्रमाणे इराणला मिळणारं प्राधान्य या सगळ्यामध्ये हे जसं <clears throat> नेतान्याहूंना खुपतंय तसंच नेतान्याहू एक मोठं गाजर दाखवायला कदाचित मोदींकडे आलेले असू शकतात. आणि ते गाजर आहे ते आयमेकचं. आयमेक हा जो मोठा आपण जसा चीनचा बेल्ट रोड इनिशिएटिव्ह प्रोजेक्ट आहे तसंच भारतातून मध्यपूर्व, मध्यपूर्वेतून इस्रायलचा हैफा बंदर इथे पूर्ण एक नवा रस्त्याने जोडायचा हा मार्ग, जेणेकरून मालाची ने-आण होऊ शकेल आणि मग नंतर पुढे सायप्रस बंदर आणि इटली वगैरे या मार्गाने युरोपापर्यंत जायचं, हा सगळा जो बेत ठरलेला होता त्याला आयमेक कॉरिडॉर म्हटलं जातं. तो आयमेक कॉरिडॉर जो आहे तो आजच्या क्षणी ठप्प आहे. तेव्हा नेतान्याहू सरकार जे आहे ते असं म्हणू शकतं मोदी सरकारला की तुम्ही जर का पुतीनना राजी केलं तर तुमच्यासाठी मी आयमेकचा मार्ग जो आहे तो अमेरिकेकडून सुरळीत करून घेतो, त्याला अमेरिका मध्ये पडणार नाही. असं जर का कदाचित प्रपोजल घेऊन नेतान्याहू येत असतील, माहिती नाही कशा प्रकारचे आता निगोशिएशन. म्हणजे एक लक्षात येईल तुम्हाला की ट्रम्प यांनी 50% टेरिफ लादला आणि ते शांत बसलेले आहेत.
वॉशिंग्टन डीसी कडे कोणी ढुंकूनही जात नाहीये, लक्षात घ्या. सगळ्यांनी रीक कुठे लावली आहे? त्यांना भारतात यायचंय. म्हणजेच ज्याला म्हणतात एपिसेंटर म्हणतात आज, किंवा डिप्लोमॅटिक हॉटबेड ज्याला म्हणतात, तो आज भारतात तयार झालाय. भारत काय करणार, मोदी काय बोलणार, मोदी हे ऐकतील का, मोदी ते ऐकतील का, त्यांनी असं ऐकलं तर काय होईल, त्यांनी तसं ऐकलं तर काय होईल, ही सगळी जी परम्युटेशन कॉम्बिनेशन आहेत ती करण्यासाठी आज नवी दिल्ली is the hotbed of diplomacy. हा फार मोठा विजय आहे. आणि इथे आपल्याला कळतं की भारत ही सुपर पॉवर का आहे. भले ट्रम्प हे म्हणत की ती डेड इकॉनॉमी आहे, डेड इकॉनॉमी आहे तर एवढे मागे कशाला लागताय, तुम्हाला भारताची गरज काय, पुतीनला राजी तुम्ही करा. पुतीनवरती प्रभाव पडायला काय एकटे मोदी आहेत का, इतरही लोक आहेत, मग त्यांना का खर्ची पडत नाहीयेत ट्रम्प, हा प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नामध्ये भारताची शक्ती सामावलेली आहे, त्याच्या उत्तरामध्ये सामावलेली आहे. असो किती झालं तरी आता नेत्यानाहू येतील, त्यानंतर भारत तोंडाने भरपूर ते सांगतील दोन्ही देशामधले संबंध वृद्धिगत करायचे, अमुक क्षेत्रामध्ये विकास करायचा आहे, सहकार्य आणखी खोलवर करायचंय वगैरे वगैरे, नॉर्मल सगळे अनाउन्समेंट होतील. परंतु खरं कारण जे आहे ते कारण हे त्याच्या टायमिंगवरून आपल्याला कळलं पाहिजे. इतक्या दिवसांमध्ये नेतान्याहूंना इथे यावंसं वाटलं नाही, पण ही घटना घडल्यानंतर ताबडतोबीने भारतीय राजदूताला बोलवून घेणं आणि तातडीची भेट ठरवणं, जी पूर्वानुलक्षी नव्हती किंवा या अगोदर ठरवलेली भेट नव्हती, आयत्या वेळी ठरवली गेलेली भेट आहे, ही बाब अतिशय मोठी आहे. मला कल्पना नाही येत की नेतान्याहू काय आणि जपान काय आणणार आहे. आणि एक लक्षात घ्या तुम्ही की भारताशिवाय Quad is dead, AUKUS is dead, परंतु क्वाड आणि ऑकस दोन्हीला काडी लावलेली आहे. ट्रम्प यांनी जे एका टोकाला जाऊन निर्णय घेतले, मी ते ट्रम्पनी घेतले असं समजत नाही. त्यांच्या मागे जी कार्टेल उभी आहे, जी डीप स्टेट उभी आहे, ती डीप स्टेट डिक्टेट करते आणि ट्रम्पना त्यांचं ऐकावं लागतंय. हे माझं म्हणणं अजूनही तसंच आहे. ज्याची चर्चा पुतीन यांनी केलेली होती. पुतीन काय म्हणालेले होते की राष्ट्राध्यक्ष कोणीही येवो अमेरिकेचा, त्यांचं धोरण बदलत नाही, कारण ते मागे उभे राहणारे जे डार्क सूट मधले जे सगळे अधिकारी आहेत ना, ते अधिकारी सांगतात राष्ट्राध्यक्षाला काय करा आणि काय करू नका, आणि त्याच लाईन्स वरती राष्ट्राध्यक्षाला अखेर जावं लागतं. जर का ट्रम्प आणि पुतीन यांची चांगली घसट होती, त्यांची दोस्ती होती, मग त्यांना का नाही पटवता येते पुतीनना?
कारण त्याच्यात तुमचे स्वार्थ दडलेले आहेत. जिथे स्वार्थ असतो तो मनुष्य मध्यस्थी करू शकत नाही. मोदी का हवे आहेत? कारण मोदींना स्वार्थ नाहीये. त्यांना युक्रेन युद्धामध्ये मोदी म्हणजे मांजर नाहीये बसलेलं, दोन्ही भांड्यातलं खवा खाणार, आणि म्हणून मोदींवरती विश्वास आहे. मोदी पुतीनला तयार करू शकतात याच्यावर विश्वास आहे. ह्याचाच अर्थ असा की जे सांगितलं जातंय ते खरं कारण नाहीये. आणि भारताशी झालेलं जे ट्रेड डील म्हणताच येत नाही त्याला, डील कुठे आहे? त्यांनी एक आपलं एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढली तेवढीच एकतर्फा घोषणा झालेली आहे. ही घोषणा करण्याचं मूळ कारण काय आहे? ते कारण नेतान्याहूंच्या भेटीमध्ये, म्हणजे आता होणाऱ्या भेटीमध्ये आपल्याला त्याचं प्रतिबिंब दिसून येतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.